Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
सुका कचरा, ओला कचरा, सांडपाणी आणि सीवेज यावर काम केलं पाहिजे. इतक्या वर्षाच्या म्हणजे 77 वर्षाच्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर अजूनही शहरं स्वच्छ नाहीत हे काय फार भूषणावह नाही.
दादा, अजूनही उंच आता इमारती होत आहेत सांगलीमध्ये, तर अजूनही आपल्याला जी गाडी लागणार आहे उंच इमारतीच्या फायर,
त्याच्यासाठी 2 गाड्यांची रिक्वायरमेंट महानगरपालिका कमिशनरांनी नोंदवली आहे. त्याची कॉस्ट एक गाडीची 20 कोटी असते. त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कोटा ठरला आहे, त्याप्रमाणे आपल्याला मिळेल. ती लवकरात लवकर आली पाहिजे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करू.
सत्यम गांधी यांनी पदभार घेतल्यापासून महापालिका वॉशआउट केलेली आहे. चांगल्या प्रकारे कामकाजात दिरंगाई होती ती चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात आणलेली आहे. काय वाटते कामकाजाबद्दल?
त्यांच्या येण्यापासून काही जणांना विस्कळीत काम करण्याची जी सवय आहे, कुछ भी करो चलेगा, अशांना त्रास होतो आहे. पण सामान्य नागरिक ज्याला शिस्त आवडते, ज्याला शहराची स्वच्छता आवडते, शहराचा विकास आवडतो, भ्रष्टाचार विरहित शासन आवडतं, अशी सवय आहे. त्याच पार्श्वभूमीवर हे दोघे एकत्र आले आहेत, काही विशेष नाही.
कुणबी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली जाते, जी प्रमाणपत्र दिले ते.
सरकार काढेल, काही अडचण नाही, कारण सरकार पारदर्शक आहे. त्यामुळे कुणबी नोंदी आतापर्यंत किती सापडल्या? 10 लाखाच्या आसपास सापडला, 58 लाखाच्या आसपास सापडला. त्याच्या आधारे सर्टिफिकेट किती दिली? 10 लाखाच्या आसपास दिली. त्याचा सगळा आता काही लपवतच येत नाही, आता सगळं कॉम्प्युटराईज असतं. त्यामुळे त्या कॉम्प्युटराईज करून काढाय. श्वेतपत्रिका म्हणजे काय, तर आकडे द्यायचे, कॉम्प्युटर करून काढायचे आणि देऊन टाकायचे.
वाळू तस्करीला लगाम घालण्यासाठी कठोर निर्बंध बावनकुळे वाळू तस्करीला, पण आटपाडी तालुक्यामध्ये 2 दिवसापूर्वीच खुलेआमपणे वाळू चोरी झाल्याचा प्रकार झाला.
कशाला? हां,
त्यामध्ये नगरपालिकेची पाईपलाईन देखील फोडली गेले, लाखो लिटर पाणी वाया.
शासन अशा वाळू तस्करांना क्षमा करणार नाही.
आणि त्यासाठी आवश्यक असणारी कठोर कारवाई केस वाईज होईल.
भुजबळांची नाराजी आहे या निर्णयावरून, कारण मनोज जरांगेंनी सांगितले की भुजबळ नाराज असतील तर त्यांनी हिमालयात जावं.
काल सोबतही प्रवास केलाय,
असं आहे की प्रत्येक जण आपल्या समाजाच्या हिताची काळजी करणार. मनोज जरांगे पाटील दादांनी मराठा समाजाच्या हिताची काळजी केली, यात आपल्या समाजावर काही अन्याय होत नाही ना असं बघण्याचं काम भुजबळ करतायत. त्याच्यामध्ये भुजबळांचे जे गैरसमज आहेत ते माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय ते गैरसमज दूर करतायत. तर बाबा काही ओबीसीला धक्का लागलेला नाही, नोंदी ज्यांच्या सापडतात त्यांना सर्टिफिकेट मिळत आहेत आणि त्यामुळे हळूहळू जसं जसं समाधान होईल भुजबळ साहेबांचं तसं तसं त्यांचं जे आक्रमक होणं आहे ते कमी होईल. पण त्यांचं आक्रमक होणं हे त्यांच्या समाजाच्या सुरक्षिततेसाठी आहे. मनोजदादांचं आक्रमक होणं हे त्यांच्या समाजाच्या सुरक्षिततेसाठी आहे. दुर्दैव आहे की सगळ्यांनी मिळून सगळ्या समाजाचा विचार केला पाहिजे. ही जी महाराष्ट्राची शिकवणूक आहे त्याच्यातून सामाजिक वीण विस्कटली, प्रत्येकजण आपापल्या समाजाचा विचार करायला लागला, हे दुर्दैव आहे. पण त्यांनी आपापल्या समाजाच्या सुरक्षेसाठी विचार करणं चुकीचं काहीच नाही.
खासदारांनी जवळीकता वाढवलेली आहे तुमच्यासोबत.
नाही नाही, खासदारांनी जवळीक बिवळीक काही वाढवली नाही. आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप एकमेकाशी चांगले संबंध असण्याची परंपरा आहे. कार्यक्रमाला जाणं, हास्यविनोद करणं, एकमेकाकडे जेवायला जाणं, यात काही चुकीचं नाही. त्याच्यामुळे लगेच ते भारतीय जनता पार्टीचे सहयोगी सदस्य होतील असा काही विषय नाही. आता लगेच काही कारण पण नाही ना. एक कारण होतं उपराष्ट्रपतीची निवडणूक, ते झालं आणि खूप हेवी मार्जिनने NDAचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार विजयी झाले. आता नजीकच्या काळामध्ये कुठेतरी एक खासदार हवा आहे असं काही प्रसंग दिसत नाही.
परवा
काही मतही फुटले, त्यामुळे म्हटलं काही मतही फुटले.
हा, असं प्रत्येक निवडणुकीत होतं आणि गुप्त मतदानाची ही मजा आहे की ते शेवटपर्यंत आरोप प्रत्यारोपच चालतात, ते काही कोणाला सापडत नाही.
एकीकडे EVM वर मागणी होत असताना दुसरीकडे बॅलेटवर काल मतदान झालं उपराष्ट्रपती पदासाठी, तर काय सांगाल, बॅलेटवर सुद्धा NDA?
हो हो. अरे बाबा, EVM हा लार्ज स्केल वोटिंगसाठी आहे. आता हे सगळं म्हणून मतदान 700 तर ते चिठ्ठ्यावरच होणार, ते कसं काही EVM होणार. पण अलीकडे सभागृहामध्ये सुद्धा ज्यावेळेला एखाद्या विषयावर वोटिंग मागतात त्यावेळेला आपल्यासमोर असणारं बटन प्रेस करूनच वोटिंग सुरू झालं. एका क्षणामध्ये स्क्रीनवर येतं कोणाच्या बाजूने किती. त्यामुळे पेपर बॅलेट हा छोट्या निवडणुकीसाठी वापरणं हे काही चुकीचं नाही. फक्त एवढंच मला राहुल गांधींना म्हणायचं आहे की ह्या निवडणुकीबद्दल किमान त्यांच्या मनामध्ये शंका नसावी.
एक शेवटचा प्रश्न, खासदारांनी परवा सांगितलं की भाजपनं आमचं घर फोडलं जयश्री वहिनींना घेऊन.
नाही, असं आहे की जयश्री वहिनी काही लहान मूल नाही ना, त्यांनाही त्यांचे विचार आहेत, त्यांनाही त्यांचं भवितव्य आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं भवितव्य आहे. विचारपूर्वक त्यांनी निर्णय केला. घर फोडणं हा शब्द केव्हा उपयोगात येतो की ज्यावेळेला बळजबरीने फोडलं, ज्यावेळेला मोहिनी टाकून फोडलं. हां, तर आम्ही काही मोहिनी टाकली नाही आणि बळजबरी केली नाही. खूप दिवसाची ती प्रक्रिया होती, त्यांना ती कळली नाही हे दुर्दैव. खूप दिवसाची प्रक्रिया होती, त्यांनी अनेक गोष्टी वाजवून घेतल्या. माझ्या कार्यकर्त्यांचं भविष्य काय, माझं भविष्य काय, माझी कामं, असं केल्यानंतर खूप विचारांती त्यांनी निर्णय केला. निर्णय झाल्यानंतर कळलं आणि मग असं वाटतंय की घर पडलं वगैरे. अनेक दिवसाची ती प्रक्रिया होती.
शेखर इनामदार आणि आमदारांची नाराज, दोन गट निर्माण झालेत सांगलीमध्ये, गाडगिळांचा नेत, त्या दोन वेगळ्या गटांमध्ये मिटवणार आहे का आपण काही?
नाही काय काही काही नाही. जिवंत माणसांच्या नात्याच्या चार जणांच्या घरातही रोज काहीतरी भांड्याला भांडं लागत असतं. इथं तर वेगवेगळ्या घरात घरात जन्माला आलेला, वाढलेला, आपली आपली परंपरा, आपली आपली संस्कृती येणारा वर्ग पार्टी देतो. हे छुटपुट होत राहील, पण समजून घालण्या इतपत काही झालेलं नाही.
तुम्ही समजूत घालणार का दोघांची?
Thank you.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.